शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग आठवा. संस्कारक्षम वयातच मुलांवर संस्कार करणे आवश्यक. जिल्हा शिक्षण प्रशिक्षण केंद्राकडे काम करत असतानाची गोष्ट. आमच्याकडे पाच दिवसांचं ट्रेनिंग सुरू होतं. तिथं लाड नावाचे एक शिक्षक होते. भुदरगड तालुक्यातून आले होते. तिथलं कामकाज जन्मात विसरू म्हटलं तरी विसरायचं नाही. प्रशिक्षण वर्गात रोज मी तास दीड तास त्यांच्याशी बोलायचो. प्रशिक्षणार्थी शिक्षकांच्या मदतीनं सादर केलेला तिथला परिपाठही अतिशय अप्रतिम असायचा. शिक्षकांवरही त्याचा जाणीवपूर्वक परिणाम व्हायचा. श्री. लाड यांना तिथलं वातावरण खूप आवडलं. त्या पाच दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना खूपच उत्सुकता वाटली. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या वेळीही आमच्याकडे ट्रेनिंग मागून घेतलं. ते दिवाळीनंतर पुन्हा आमच्याकडे अल्पमुदतीच्या प्रशिक्षणासाठी परत आले. ते नेहमी पाचवी, सहावी, सातवीला गणित शिकवायचे. पण त्यावर्षी नेमका त्यांच्याकडे पहिलीचा वर्ग देण्यात आला. चर्चा करताना ते म्हणाले की, माझ्याकडे पहिलीचा वर्ग दिलाय आणि वगैरे वगैरे काही. वर्गासाठी आपण काय काय चांगलं करू शकतो याबद्दल चर्चा चालली असताना म्हणाले, मी नेहमी पाचवी, सहावी, सातवीला गणित शिकवायचो. गणितातला मी मास्टर आहे. स्कॉलरशिपला माझ्या वर्गातली मुलं वरच्या क्रमांकाने आली आहेत. तसा नेहमीच्या रोटेशननं तो वर्ग आला, पण मी चॅलेंज म्हणून पहिलीचा वर्ग घेतला. त्यावेळी लक्षात आलं की पहिलीची मुलं घरी दिलेला अभ्यासच करत नाहीत. हुशार असू देत, ढ असू देत, कुठलीच मुलं घरातून अभ्यास करायची नाहीत. मला मुलांकडून अभ्यास करून घ्यायची सवय वरच्या वर्गातील मुलांप्रमाणे रागावून बघितलं, शिक्षा करून बघितली, पण काहीच उपयोग झाला नाही. दिलेला अभ्यास घरातून करून आणायची सवयच त्या मुलांना लागत नव्हती. शाळेत शिकवायचो, पण मुलांना म्हटलं की ही गणितं घरात सोडवून आणा, तर ती घरातून सोडवून आणायची नाहीत. खूप उपाय केले. रात्रीच्या अभ्यासासाठी संध्याकाळी खूप म्हणजे खूप वेळा सूचना दिल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. एक दिवस ठरवलं, घरात सोडवण्यासाठी अभ्यास दिला आणि मुलांना सांगितलं की उद्या जो अभ्यास करून येईल त्याला माझ्या एम एटी गाडीवर बसवून शाळेच्या मैदानाचे दोन फेरे काढीन.
पण दुसऱ्या दिवशीही कुणीच गणितं सोडवून आलं नाही. मुलांना विश्वास वाटत नव्हता. खरं तर अभ्यास करून आल्यावर आपले शिक्षक आपल्याला गाडीवर बसवून शाळेच्या मैदानाच्या दोन फेऱ्या काढतील यावर त्यांचा विश्वासच बसला नसावा. पुन्हा दुसऱ्या दिवशी सांगितलं की खरोखरच मी अभ्यास करणाऱ्या मुलांना घेऊन गाडीवरून फिरवीन. तिसऱ्या दिवशी मात्र दोन मुलं अभ्यास करून आली. ती दोन मुलं म्हणालीत, सर, आम्ही अभ्यास करून आलोय आणि आम्हाला गाडीवरनं फिरवा. त्यांना होय म्हणालो, प्रार्थना झाल्यावर फिरवू तुम्हाला गाडीवरून. प्रार्थना वगैरे झाली. सगळ्या वर्गाला बाहेर आणलं आणि सांगितलं, या दोन मुलांनी अभ्यास केलाय आणि त्यांना मी माझ्या गाडीवर बसवून शाळेच्या मैदानाचे दोन फेरे फिरवून आणणार आहे. म्हणून त्या दोघांना गाडीवर घेतलं आणि मैदानाच्या दोन चकरा मारून आणल्या. मग मात्र मुलांना वाटलं की खरंच गुरुजी अभ्यास केल्यावर गाडीवरून फिरवतात. ही खात्री पटल्यावर चौथ्या दिवशी दहा बारा मुलं अभ्यास करून आली. त्यातल्या गाडीवर बसतील तेवढ्या मुलांना एकावेळी घेऊन असं सगळ्यांना फिरवून आणलं. पंधरा मिनिटांत सात आठ फेऱ्या मारल्या. पाचव्या दिवशी मात्र सगळी मुलं अभ्यास करून आली. त्या दिवशी सर्व मुलांना घेऊन शाळेच्या मैदानाचे दोन फेरे काढले. असं वर्षभर मी मुलांना गाडीवरून फिरवत होतो. माझं काय पेट्रोल जातंय ते जाऊ दे, पण या मुलांना अभ्यासाची सवय लावायची असा मी चंगच बांधला होता. सर, मी चार पाच दिवस इथं ट्रेनिंगला आलोय. आता पाच दिवस मुलांना वाईट वाटणार, गाडीवरून फिरायला मिळणार नाही म्हणून. माझी वाट बघत असतील. त्यांना सांगून आलोय की पाच दिवस काय गाडीवरून फिरायला मिळणार नाही, मी ट्रेनिंगला चाललोय. तरीही तुमच्या वर्गावरचे शिक्षक येतील व तुम्हाला अभ्यास देतील, तो तुमचा रोजचा अभ्यास करा. परत आल्यावर मी तुम्हाला गाडीवरून फिरवून आणेन. आपले शिक्षकही जसे बोलतात तसे वागतात याची खात्री मुलांना पटायला हवी, तरच ते आपल्यावर विश्वास ठेवतील. विश्वास हा शिक्षणाचा पाया आहे. तो विश्वास आपण मिळवायला हवा, नव्हे जाणीवपूर्वक निर्माण करायला हवा. मुलं आणि शिक्षक यांच्यात असा विश्वास जर निर्माण झाला नाही तर अध्यापकाचे बरेचसे श्रम वाया गेले तर नवल नाही. आपल्या श्रमाचं पूर्ण मोल व्हावं असं वाटत असेल तर एवढा विश्वास संपादन करायलाच हवा. मुलांना एखादी चांगली सवय लावायची असल्यास शिक्षकांनी शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक त्रास सोसूनही प्रयत्न करायला हवेत. धन्यवाद. भाग आठवा समाप्त.